नमस्कार, मी पुष्पा चौधरी, म्हणजेच तुम्ही अ, पाहिलेल्या झी मराठीवरील देवमाणूस या सिरियलमधली मी वंदी आत्या. आणि सध्या झी मराठीवरच संध्याकाळी सात वाजता आप्पी आमची कलेक्टर ही मालिका चालू आहे, त्यातली मी मनी मावशी. तर आज अ, हडपसर अ, कलाकार मेळावा इथं अ, गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रा कलाकारांची निघाली होती, तर याच्यात मी सहभागी झाले आणि अ, मला म, सुदैवाने आठ दिवसाची सिरियलमधून सुट्टी मिळाली जरा, त्यामुळं मला या कार्यक्रमाला उपस्थित राहता यावं अ, आलं. तर सगळ्या कलाकारांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा, अ, नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा आणि स्टार महाराष्ट्र न्यूज यांनासुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. सिरियल बघत राहा, असंच कलाकारांवर प्रेम करत राहा. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.